श्रीराम ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज यांचे दैनंदिन प्रवचन आज अठरा ऑगस्ट. रामाला अनन्य भावे शरण जा. प्रपंचामध्ये देवाची आवश्यकता आहे हे सांगायला नको. प्रत्येकाने आपापल्या परिस्थितीचा अनुभव जर पाहिला तर त्याला खचित असे आढळून येईल की आपले हे सर्व वैभव केवळ रामाच्या कृपेनेच आहे. जो काही पैसा अडका मान मरातब मिळतो आहे तो सर्व भगवंताच्या कृपेमुळेच आहे हे प्रत्येकजण जाणून आहे. आणि म्हणून जे जे कर्म आपल्या हातून घडत असते ते त्याच्या सत्तेने होत असते याची खात्री बाळगून कोणत्याही बऱ्यावाईट कर्माचा अभिमान धरू नका किंवा खेदही करू नका. गर्व झालाच तर रामाची आठवण करा, तो तुमचा अभिमान नष्ट करेल. नफ्याच्या वेळी अभिमान उत्पन्न होतो, तोट्याच्या वेळी दैव आठवते, म्हणून दोन्ही प्रसंगी अभिमान नसावा. माझे कर्तेपण मेल्याशिवाय भगवंत प्रसन्न होणार नाही. प्रत्येक कर्माच्या वेळी त्याचे स्मरण करून करा. राम करता म्हणेल तो सुखी आणि मी करता म्हणेल तो दुःखी. लहान मुलाप्रमाणे निरभिमान असावे. रामाला सर्व समर्पण करू आणि समाधान मानून घेऊ. रामाला शरण जावे आणि मजेने असावे. आनंदाने संसार करावा. तुझ्या नामस्मरणाची गोडी दे हेच मागावे. प्रत्येक गोष्ट भगवंताच्या इच्छेने होते आहे हे समजून समाधानामध्ये राहा. वाईटाबद्दल कंटाळा आणि सुखाबद्दल आसक्ती नको. असे वागल्याने आपले हवे नको पण जे आहे ते नाहीसे होते आणि अहमपणाला जागाच उरत नाही. तेव्हा आता एक करा, रामाला अनन्य भावे शरण जा. रामा तू ठेवशील त्यात आनंद मानीन अशी त्याच्या चरणी मस्तक ठेवून प्रार्थना करा. तो तुम्हाला मदत करायला सदैव तयारच आहे. आपण अभिमानामुळे मदतीकरिता हातच पुढे करीत नाही, त्याला तो काय करणार? तुम्हाला खरोखरच परमेश्वराजवळ काय पाहिजे ते मागा, तो तुम्हाला खचित देईल, पण जे मागाल ते मात्र हिताचे मागा. समर्थ रामदास हे मनोभावे रामाचे दास झाले म्हणून ते समर्थ होऊ शकले. ज्याने जगताची आस सोडली आणि रामाची सेवा पत्करली तो जगाचा स्वामी होईल. म्हातारे असतील त्यांनी भगवत भजनामध्ये आपला वेळ घालवावा आणि तरुण असतील त्यांनी भगवत स्मरणाला कर्तव्याला चुकू नये. आणि हाच समाधानाचा मार्ग आहे. यातच सर्वस्व आहे. जो भगवंताच्या प्रेमामध्ये नेहमी विमग्र निमग्न राहतो त्याला उपदेश करण्याची जरुरी नसते. भगवंताने गोपींना उपदेश केल्याचे ऐकिवात नाही. त्या सदैव त्याच्या प्रेमातच रंगून गेल्या होत्या.
भगवंताचे प्रेम एक त्याच्या नामानेच साधेल. म्हणून नेहमी भगवंताच्या नामामध्ये राहून आनंदामध्ये आयुष्य घालवा. भगवंत कृपा करेल, हाच माझा आशीर्वाद. आजचे बोधवचन. राम करता आहे अशी ज्याची दृढ श्रद्धा, त्यालाच आस्तिक म्हणावा. जय जय रघुवीर समर्थ.